हॅलो, नमस्ते. komal vlogs चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि 2025 तर आमच्यासाठी एवढा खराब वर्ष म्हणजे तर सांगूच नका. आणि या वर्षी म्हणजे आता 2025 लागून जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै म्हणजे 6 महिने व्हायला आलेत. आणि 6 महिनेचे महिने भंगार चाललेत आमच्या लाईफमध्ये. म्हणजे काहीच असं नवीन होत नाही, सगळं टेन्शन, लाईफ डिस्टर्ब, म्हणजे एकदम खराब आहे. नवीन असं काहीच नाही आहे आणि सगळंच असं खराबच आमच्या लाईफमध्ये. म्हणजे एक प्रकारचे तुम्ही साडेसाती समजा. जसं साडेसातीमध्ये तुमचं कोणतंच काम होत नाही आणि तुम्ही करायला जाता एक आणि होतं तर एक, असं आमच्या लाईफमध्ये चाललं आहे सध्या. आणि माझ्यासाठी मला काही साडेसाती वगैरे लागली नाही, पण माझा नवरा आहे त्याला साडेसाती, आणि ते पण लास्ट उतरती साडेसाती त्याला. तर त्याच्यामुळं आमची कोणतीच कामं बनत नाही आणि सगळं खराबच होत चालले. तुम्ही याच्यावर विश्वास करता का नाही मला माहीत नाही, पण ज्या गोष्टीतून आम्ही चाललो आहे सध्या तरी, तर आम्हाला वाटते आमच्या एवढं लाईफ कोणाचंच खराब नाही आहे. तर पहा, म्हणजे आम्हाला बिझनेसमध्ये प्रचंड घाटा झाला यावेळेस. जसं 2025 सुरू झाले तसं आम्हाला 4-5 लाखाचं नुकसानच झाले. आणि त्याच नुकसानामुळं माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला बिलकुल असं म्हणजे खुशी जी असती ती दिसणार नाही तुम्हाला. आणि वेगळंच लाईफ झाले. नुकसान तर भरून येणारच नाही, कमीत कमी 2-3 वर्ष लागतील.